तुम्हालाही खेकड्याचा रस्सा बनवायचा आहे का? आणि तोही अगदी सोप्या पद्धतीत, जसं आपण चिकनचा किंवा मटनचा रस्सा बनवतो सेम त्या पद्धतीत. येस, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये खेकड्याचा रस्सा. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर Radhika's Kitchenचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर पहा, ह्या ठिकाणी आपण घेतले आहे खेकड्याचा पेंदा, खेकड्याच्या मोठ्या नांग्या आणि तिथे खेकड्याच्या छोट्या नांग्या, एक टोमॅटो, मूठभर कोथिंबीर, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, इथे 2 कांदे घेतले आहेत, इथे भाजून खोबरे घेतलं आहे, 1 चम्मच धनेपूड, इथे मी खडे मसाले घेतले आहेत, त्याच्यामध्ये काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, जावित्री आणि जिरे घेतले आहेत. इथे घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि हळद घेतली आहे. आता पहा, ह्या ठिकाणी खडे मसाले आहेत ते वेगळे सेपरेट वाटून घेणार आहे आणि खोबरं, कोथिंबीर हे सगळं एकत्र करून घेणार आहे. तर पहा, इथे आपण खडे मसालेही वाटून घेतले आहेत, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर त्याचेही वाटण करून घेतले आहे. आणि आता पहा, आपल्याला ह्या नांग्या मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत. खूप नाही, एक थोडं थोडं आणि एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि पहा, इथे आता मिक्सरला लावून घेतला आहे. आता आपण तो गाळून घेऊया. पहा, थोडा थोडा करून घ्यायचं. अजून ह्याला थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पहा, आता हे आपल्याला आणखीन एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पहा, दुसऱ्यांदाही मी करून घेतले आहे. आता आपल्याला हे शेवटचं करायचं होतं, पुन्हा जे निघेल ते आपण फेकून देणार आहे. ह्याला खूप प्रेस करायचं नाही, फक्त हे असं करून घ्यायचं, नाहीतर ह्याच्यातली जी खर असते ती खाली पडते. आता थोडंसं ह्याच्यात पाणी टाकून हा व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे आपण, जे एक्स्ट्रा ह्याच्यात राहिलेलं असतं. पहा मी कसं घेत आहे, ह्याला अजिबात प्रेस करत नाही, जेणेकरून ह्याची एकही खर खाली पडणार नाही अशी. ओके, आणि पहा, अजून आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. हा एकदम घट्ट आहे, थोडं पाणी घालून आणखीन आपण वाढवणार आहे रस्सा. तर पहा इथे आपण तेल घालून घ्यायचं. तेल तापू दे थोडं. आता पहा थोडीशी जिरे टाकून घ्यायची. तेल तापलं आहे. आता ह्याच्यामध्येच कांदा घालायचा. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. कांदा ट्रान्सपरंट होईस्तोवर भाजायचा. आता पहा कांदा ब्राऊन झाला आहे थोडा. अजून 1 ते 2 मिनिटं असंच परतवून घ्यायचं, गडबड करायची नाही. जेवढी तुम्ही गडबड कराल तेवढा आपला पदार्थ बिघडत जातो आणि जेवढं तुम्ही वेळ द्याल पदार्थांना तेवढे आपले पदार्थ छान होतात. आता पहा ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. ह्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं 2 ते 3 मिनिटं. आता आपण ह्याच्याचमध्ये वाटलेला तो मसाला घालून घ्यायचा. मसाला ही 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतवायचं ह्याच्याचमध्ये. खूप म्हणजे खूप सोपा आहे हा रस्सा, तुम्ही कधीही करू शकता आणि टेस्ट ही खूप सुंदर लागते. पहा आता लो फ्लेमला अजून आपला टोमॅटोही ह्याच्यामध्ये वापरणार आहे. 2 ते 3 मिनिटं असंच भाजून घ्यायचं. आता पहा 2 ते 3 मिनिटांनी आपण ह्याच्यात टाकून घेऊया धनेपूड, जो आपण वाटलेला खडे मसाल्याचा मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ इथे मी सगळंच घातलं आहे आणि घरचा लाल तिखट मसाला.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, अगदी एकच मिनिट फक्त. हा रस्सा तुम्ही खूप म्हणजे खूप इझिली बनवू शकता. ह्या पद्धतीत करून पहा एकदा, नक्की ट्राय करा. आणखीन मला कमेंट्समध्ये कळवा. आता पहा ह्याच्यामध्ये हे घालून घ्यायचं. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घ्यायचं. इथं पाण्याचा गरमच वापर करायचा. तुम्हाला हवा आहे तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये वाढवू शकता. आता ह्याला 2 ते 3 मिनिटं उकळवून घ्यायचं. आता पहा ह्या ठिकाणी उकळी आले आहे. आता आपण जो खेकड्याचा हे करून घेतला होता तो आता घालायचा ह्याच्यामध्ये आणि हलवायचं. आपण एक उकळी काढून घेतली होती, तो हलवायचा नाही, त्याच्यामध्ये जी खर असते ती खालीच बसते तळाला. एकदम स्लोली पहा ह्याच्यामध्ये एवढी खर शिल्लक राहिली होती, आपण बिना हलवता घातला आहे. आणि आता वरून कोथिंबीर घालून घ्यायची, हवी आहे तेवढी. आणि पहा किती सुंदर झाला आहे आपला खेकड्याचा रस्सा. ह्याला फक्त 8 ते 9 मिनिटच लागले आहेत शिजण्यासाठी. पहा झणझणीत असा गावरान पद्धतीचा खेकड्याचा रस्सा एकदा नक्की करून पहा. किती सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगितलं आहे आणि कमेंट्समध्ये कळवा. पहा तरी पण किती छान आले आहे वरती.